चित्रपट मग हलकंसं मी थोडंसं साईडला जाऊन यांचे एक मोठे बंधू आहेत, जे माझे मित्र आहेत, क्लासमेट आहेत, त्यांना विचारलं, अरे संदीप हे काय विचारत आहे चित्रपटात संधी? तर म्हटलंय की हो, जयंत दादा आपला चित्रपट तयार करताय. तर मग तिथून ती गोष्ट खुलली, बाहेर आली की दौलतराव असं एक कॅरेक्टर आहे, असं अशा पद्धतीचं पिक्चर आहे. आणि हे सगळं बोलत असताना मॅडम नंतर मग मॅडम जुळल्या त्या सीनमध्ये, ते जे डॉक्टर होते, जे कास्ट केले त्यांनी, ते आणि हे दोघांनी एक छोटंसं हे केलं. त्याच्यानंतर मग ठरवलं की नाही, दौलतराव फायनल. मग तसा अशा पद्धतीनं मला हा रोल भेटला.
आणि अप्रतिम, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही विचाराच, पण माझ्या मते या माणसाने या चित्रपटात अप्रतिम काम केलेलं आहे.
दौलतराज दौलतरावजी, एक माझा प्रश्न आहे की प्रेक्षकांनी स्थळ बघितल्यानंतर काय घेऊन जायचं असे हे जयंतजी बोलले. तुम्हाला एक छोटा मुलगा आहे, मला सांगा आता हा चित्रपट केल्यानंतर मुलगा मोठा झाल्यानंतर कांदे पोहे कार्यक्रमाकडे तुम्ही कसे बघता?
मॅडम कसं आहे, आता आपण जे विवाह जे आपल्या इथे पद्धत आहे, समाजाची एक चाकोरी आहे आणि त्या सगळ्या चाकोरीमध्ये राहून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. मुलीचं स्थळ आहे, पिक्चरचं नावच ऑलरेडी स्थळ आहे, तर ते स्थळ म्हणजे आपण जसं वर पक्ष आणि वधू पक्ष नाही का, दोन पक्ष आहे, दोन पक्ष निवडत असतात एकमेकाची निवड, आणि ती निवड करत असताना जे आपण चाकोरी आपल्या डोक्यात घेऊन गेलोय, आपल्या डोक्यात असते ना की मला बायको कशी पाहिजे, मुलाच्या डोक्यात असते, कन्सेप्ट असतो. मुलीला पण तेच आहे की मला नवरा कसा हवा, विचारतो ना आपण आई वडील म्हणून मुलीला विचारतो, मुलाला विचारतो. तर समाज त्याच्याकडे म्हणजे त्याच्यामध्ये आई वडील आलेच, आता मुलीकडे म्हणजे मुलाकडून अपेक्षा राहते आणि मुलीकडून त्या पूर्ण होते, हेच चालतं आपल्या समाजात. यात तो गरीब बाप, कारण समाजाच्या किंवा त्या वर पक्षाच्या काय अपेक्षा आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही चित्रपट बघितल्यानंतर पाहता.
नाही, प्रश्न वेगळा आहे, प्रश्न वेगळा आहे त्यांचा.
माझ्या प्रश्नाचं नेमकं प्रश्न आहे
त्यांचा प्रश्न एक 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 एक
की तुम्हाला एक मुलगा आहे.
हा
मला त्यांना समजावू दे तुम्ही काय म्हणताय ते. तुम्हाला एक मुलगा आहे, तो मुलगा जेव्हा लग्नाच्या वयाचा होईल तेव्हा तुम्ही या हे जी आता समाजात चालणारी जी गोष्ट आहे त्याच्याकडे कसं पाहाल आणि काय निर्णय घ्याल तेव्हा?
नाही,
सायलेंट पाठीमागे होऊ शकता.
नक्कीच त्याच्यात बदल होईल. हा चित्रपट पाहिल्यानंतर नक्कीच बदल होईल. माइंड डायव्हर्ट मी तरी नाही
तुम्ही काय करणार? म्हणजे काय मुलाशी लग्नच नाही करणार?
ऑब्व्हियसली लग्न करणार, लग्न करणार
लग्न करणार ना? हा.
सचिन सर, एक महत्वाचे.
मुलगाला.